नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. राज्यातील सर्व अंशतः अनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांना व वर्गतुकड्यांना वाढीव टप्पा देण्याबाबत अंमलबजावणी करण्यात यावी, यासाठी AMRAVATIच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर एक दिवसीय धरणे आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधण्यात आले. राज्यातील वीस टक्के, चाळीस टक्के व साठ टक्के अनुदानित शाळा शासन निर्णयानुसार वाढीव टप्पा देण्याचा निर्णय घेतला असून याबाबत मंत्रिमंडळ बैठकीबाबत निर्णय झालेला. यामध्ये शाळांनाही शासनाने अनुदान देण्याबाबत नेहमी यांचे आदेश शासन स्तरावर काढण्यात यावे. तसेच अघोषित असणाऱ्या प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा व वर्गतुकड्या यांची यादी शासन स्तरावर वाढीव आणि याबाबत घोषणा करावी अशी मागणी घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, AMRAVATI.
Sunil Dahake, मुख्याध्यापक, माध्यमिक विद्यालय परलाम, अंशतः अनुदानित साठ टक्के. आम्ही आज एक दिवसीय धरणे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. ते म्हणजे शासनाने चौदा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला जो टप्पावाढीचा जी आर घेतला होता, जी आर काढला होता, त्याचबरोबर काही शाळा अघोषित होत्या, त्यांना अनुदानासह घोषित करण्याचा सुद्धा जी आर काढलेला होता, परंतु त्या जी आरची पूर्तता अजूनपर्यंत झाली नाही. त्या जी आरच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एक दिवसीय धन धरणे आंदोलन पुकारलेलं आहे. जर मागण्या पूर्ण झाल्या नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन आम्ही करू असं संघटनेच्या वतीने ठरवलेलं आहे.
आमच्या हक्काचे हात उंच करून अनुदान आमच्या हक्काचे. अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. बोल भारत माता की, बोल भारत माता की. इन्कलाब. अनुदान हक्काचे नाही कुणाच्या हक्काचे, अनुदान हक्काचे असं कसं देत नाही, असं क- भारत माता की. अनुदान हक्काचे, अनुदान हक्काचे असं कसं देत नाही, असं कसं देत नाही. इन्कलाब, इन्कलाब. बोल भारत माता की, भारत माता की.